पाच वडे बाळाची नाही, आम्ही इथंच राहणार.
2017 पासून.
जरा जवळ म्हणजे आवाज क्लिअर.
नाही नाही.
नमस्कार, दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बोलते. आम्ही आझाद मैदान येथे उपोषण केलं होतं 20/12/2000 रोजी, पण त्या उपोषणाची दखल घेऊन सुद्धा आज आम्हाला बरेच दिवस झाले, 2-3 महिन्याचा कालावधी गेला, परंतु आज हिंगोली येथे मला अन्नत्याग उपोषणाची वेळ आली. कारण का तर हिंगोलीचे जे गेले कलेक्टर आहेत त्या कलेक्टरनी वारंवार उपोषण आंदोलन 3 वर्ष झालं करून सुद्धा या लोकांना न्याय दिला नाही. त्या कारणाने आज मला अन्नत्याग उपोषण करावं लागले आणि त्यातूनच आज आमचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष असतील, जाधव सर असतील, रंगनाथ मुटकुळे सर असतील, पूजा मनोहर असतील आदी पदाधिकारी असतील, यांनी खूप मोठा लढा दिला आणि अक्षरशः त्यांच्या लढ्याला आज एक मोठं यश यावं असं मला वाटते. तरीसुद्धा माननीय कलेक्टर साहेब नवीन आलेत, आम्ही त्यांच्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. उलट आम्ही त्यांचा सत्कार करायला पाहिजे होतं, परंतु ती वेळ आमच्यावर नव्हती. कारण आज आम्ही दिव्यांग आहेत, मागासलेले आहेत, आमच्या घरात खायला भाकरी नाही. त्या सगळ्या परिस्थिती आम्ही त्यांना दाखवून देण्यासाठी नाही, तर केवळ त्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी अन्नत्याग उपोषण केलं. जे की ते गेले. आज त्या भैयांची परिस्थिती बघा, त्यांच्या अंगाला दुःख झाले, त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी पैसे नाही, तरीसुद्धा आज ते भैया त्या रात्रपासून इथं आहे, त्यांच्या जखमा वाढलेल्या आहेत, त्यांच्या जखमेमधून पाणी निघतंय, तरीही कुठला प्रशासकीय अधिकारी आमच्या परस्पर आला नाही की बाबा तुम्हाला व्हायले काय. आज इतका आज 3 आमचे लाभार्थी इथं आहेत, ते रात्रपासून इथं आहेत की आज त्यांना बसण्याची उठण्याची सुद्धा तकलीफ होते. सर, आज आम्ही तरी अन्नत्याग उपोषण केलं तरीसुद्धा आम्ही कॅपेबल आहे, कारण थोडं बहुत बोलू शकतो, परंतु या लोकांकडे जर आज पाहिलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी येते. म्हणून मला माननीय कलेक्टर साहेबांना तात्काळ या गोष्टीचा निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. अगर अन्यथा जर न्याय नाही मिळाला तर दुपारपर्यंत आम्ही अन्नत्याग तर केलायच केलाय, त्याच्यानंतर आम्ही कुठला पाऊल उचलेल, रस्त्यावर जाईल, कलेक्टर ऑफिसमध्ये तोडफोड करल, काय करल. जर आमच्यावर गुन्हे दाखल झाले आम्हाला मान्य आहेत, पण माझा दिव्यांग कुठल्या त्रस्त परिस्थितीमध्ये राहणं मला मान्य नाही. धन्यवाद.
तर आमची प्रमुख मागणी पहिली ही आहे की दिव्यांग बांधवांना गेल्या 1.5-2 वर्षापासून सर्टिफिकेट मिळत नाही. वारंवार तपासणी करून सुद्धा सर्टिफिकेट, तर त्यांनी तात्काळ आम्हाला ही सर्टिफिकेट काढून त्यांना न्याय द्यावा. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की घरकुलाची, घरकुल त्यांना घरकुल नाहीच आहे, त्यांना घरकुल तात्काळ त्यांनी मान्य करून द्यावे.
आता ही मागणी मान्य नाही झाली तर पुढचं आंदोलन कसं राहील?
सर, जर मान्य मागण्या जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी अन्यथा उपोषण सोडणारच नाही. भले मग माझं काही होईल, पण मला माझा दिव्यांग महत्वाचा आहे, कारण दिव्यांग हा माझा एक परिवार आहे आणि मी परिवारासारखं दिव्यांगाला जपलेली आहे. आज मी लातूर जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेली आहे सरकार या दिव्यांगाच्या प्रॉब्लेमसाठी. आज जर पाहिलं तर त्यांचं जरी पाहिलं तर माझ्या डोळ्यात पाणी येत आहे सर. आणि अक्षरशः कोणती महिला एक दिवस उपाशी राहू शकते? उन्हाचे दिवस चालू आहे सर. अक्षरशः मला कालपासून स्वतः चक्कर येतात, तरी इथं एक ॲम्ब्युलन्स नाही, पोलीस प्रशासन फक्त येऊन पाहून जाते. या प्रशासनाचं करायचं काय मला सांगा सर. मधून तर कुठलाही अधिकारी आम्हाला विचारायला आलेला नाही की तुम्ही उपोषणासाठी का बसलात, काय कारण आहे आणि कशामुळे बसलात. सर, आम्ही दिव्यांग आहेत, न्याय मागण्यासाठी आलेलो आहेत, कोणाला भीक मागण्यासाठी नाही आलेली आहे. फक्त हा करतो की फक्त कागदापुरता की काही कलम लावलेली आहे, ती कलम लागू केलेली आहे आणि फक्त त्या दिव्यांगाला दाखवलं की ते दिव्यांग समाधान मानलं जातो की चला आमच्यासोबत कलम लावली, पण त्याच्यावर गुन्हे दाखल केले जात नाही, त्याला तलाठ्याच्या आडवं केलं जात नाही आणि नाही कोणतं डिपार्टमेंट आमच्या वेळोवेळी दखल देत नाही. म्हणून आज आम्हाला उपोषणाची वेळ आलेली आहे. शासनाने आमच्याकडं शासनाला एकच कळकळी आहे की आमच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि आमच्या जे मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या.
काय?
सोडा ना.
येडावले सर.
काय झालं?
बोल ग. ए बोरे.
तुमच्या इथं महिला नाहीत का? महिलाचं सुद्धा एक प्रोटेक्शन नाही आम्हाला. रात्री तर जाऊ द्या तुम्ही आम्हाला, रात्री आम्ही तुम्हाला काही बोललो पण नाही. कुठलं गांभीर्य आहे तुम्हाला अन्नत्याग उपोषणाचं? जर उपोषणास्थळी जर काही जर झालं तर त्याचा प्रशासन तुम्ही जिम्मेदार आहेत का?
तुम्ही वरिष्ठांशी बोला ना मॅडम, वरिष्ठांशी बोला तुम्ही.
आणि तुम्ही जिम्मेदार आहेत?
हे काय बोलायचं तुमच्या मागण्या आता रितसर करा, बोला, तसं बोलायचं नाही.
वरिष्ठांची तुम्ही आता मला काय बोललात सर? वरिष्ठांचा संबंध, तुम्ही आता मला काय बोललात? 90 पोलीस आहेत पर आम्ही तुमच्याकडे कर्मचारी देऊ शकत नाही.
मी काहीच बोललो नाही तुम्हाला. तुम्ही वरिष्ठांशी रितसर अर्ज घेऊन जा, तुमचं काय मान्य आहे तर ते बोला.
अहो आम्ही तर त्यांना कॉल करू, आम्ही त्यांना संदर्भ साधू, पण तुम्ही काय बोललात हे सांगा ना सर. फक्त फोटो काढून तुमचा प्रोटोकॉल तयार करू नका सर तुम्ही,
आमचं आम्ही न्यूज करत आहे.
कारण ते तुमचा प्रोटोकॉल पुरतं काम नकोय मला. ना इकडे येऊच नका, मग बघू आम्ही काय कोणाला बोलायचे.
सगळ्या पाच पैसा घेतला.
लावा त्या PI phone आता.
तुमचं उपोषण निघालं मी तिकडं यालो जरा तुम्ही युट्यूब का नाही रे?
नमस्कार, दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष दिपमाला तुपकर बोलतेय. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये उपोषण, अन्नत्याग उपोषण ठेवण्याचं कारण एकच की इथल्या दिव्यांग बांधवाचं काम होत नाही आणि जे की शासकीय रुग्णालय आहे तिथं ह्या लोकांचे दीड दीड दोन दोन वर्ष झालं प्रमाणपत्र निघत नाहीयेत आणि त्यांना फक्त आश्वासन दिलं जातंय की आज करू उद्या करू आणि प्रमाणपत्र काढण्यासाठी मला वाटते 2 ते 3 दिवस काफी आहेत आणि लय जर केलं तर एक 15 दिवसाचा कालावधी, त्याच्या पुढचा कालावधी नसतो. कारण आम्ही पण काम केलेले, आम्हाला पण ह्या कल्पना आहेतच. परंतु आज जर पाहिलं गेलं तर आमचे रंगनाथ मुटकुळे सर असतील, दत्ता जाधव सर असतील, पूजा मनोहर असतील, मनीषा सोनवणे असतील आदी उपस्थित इथं काही जे काही पदाधिकारी असतील, यांच्या सगळ्यांच्या ऐकण्या वाचून असं मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिव्यांगाला त्रास आहे हा. कारण जर दिव्यांगाचं प्रमाणपत्र निघालं नाही तर त्याचा उदरनिर्वाह थांबतो, त्याचा पगार होत नाही, त्याच्या कुठल्या त्यांना सुविधा मिळत नाहीत, नाही त्यांना शासकीय योजना मिळत नाही. म्हणून मला कळकळीची इथल्या CS साहेबांना एकच तातडीची त्यांनी एक नियोजनबद्ध करावं की त्यांना तात्काळ इथं त्यांचे काय पदाधिकारी असतील, काय कर्मचारी असतील, त्यांना इथं तात्काळ बोलावून ह्यांचे प्रमाणपत्र काढून त्यांना इथंच वितरित करावं, ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. अगर अन्यथा जर असं नाही झालं तर त्यांच्या कॅबिनला येऊन मी अन्नत्याग उपोषण चालूच ठेवणार आहे आणि तोपर्यंत ह्या लोकांचे सगळे निर्णय मार्गी लागणार नाही तोपर्यंत हे उपोषण मी मागे घेणार नाही. धन्यवाद.
कलेक्टर साहेब काय म्हणले, अर्ध्या तासात आम्ही येतो म्हणले.
चल चल इकडून. रस्ता बंद करता येणार नाही तुम्हाला.
रस्त्यावर
काय अडचण असेल तुम्हाला मी घेऊन जातो तिथं. तुमच्या अडचणी काय तर तिथं बोला तुम्ही.
ए, शूटिंग काढ, शूटिंग काढ, शूटिंग काढ.
व्यक्ती आहे तुम्हाला.
नाही, तुम्ही उपोषणात बसा.
तसं नसतं ना, हा मार्ग नाहीये.
तुम्ही उपोषणात बसा, तुम्ही उपोषणात बसा.
असं नाही करता येत.
आज 2 दिवस आले सर, एकदा तरी
अरे बेटा, तसं नसतं ते.
ए, शूटिंग काढ.
आपला रितसर मार्ग जो आहे संविधानाचा तो करायचा.
मार्ग घेतला एक
नाही नाही, असं करू नका. ए मामा, पुढं बाई.
कोणीच नाही आलं.
तुम्ही इथं बसा, तुमची काय अडचण आहे मी तुम्हाला.